शहर पोलीस ठाण्यात धुलिवंदनाच्या दिवशी दुपारी करवंद नाक्यावर होळीचा रंग बेरंग करणाऱ्या डीजेवर कारवाई केल्यानंतर हुल्लडबाजी व शांतता भंग करणाऱ्या सात जणांवर गुन्हा दाखल केल्याची तपास अधिकारी महिला पी एस I Chhaya Patil यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. धुलिवंदनाच्या दिवशी पंचवीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास बंदोबस्त कामी दामिनी पथक, त्यात पी एस I Chhaya Patil, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अनुराधा धाकड, नूतन सोनवणे, रोशनी पाटील व चालक पोलीस कॉन्स्टेबल प्रभाकर भील हे गस्तीवर असताना करवंद रस्त्यावर राहुल प्रकाश शेटे, चंकी उर्फ प्रितेश कैलास बोरसे, बॉबी सांकला, संकेत राजपूत, विक्की कैलास बोरसे, निर्भय कैलास बोरसे, डीजे मालक तुषार दिलीप चौधरी वय सत्तावीस, सर्व राहणार शिरपूर हे विना परवानगी वाहनांवर मोठमोठे स्पीकर व वाजंत्री साहित्य लावून मोठमोठ्याने गाणी वाजवून हुल्लडबाजी करत होते. त्यांना मज्जाव केल्याने पथकाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांशी आरडाओरड करीत हुज्जत घातल्याने वाहन ताब्यात घेत पोलीस ठाण्यात जमा केले. या प्रकरणी महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल पाटील यांनी फिर्याद दाखल केल्याने संशयितांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास दामिनी पथकाच्या प्रमुख महिला पी एस I Chhaya Patil करीत आहेत. दरम्यान सव्वीस मार्च रोजी सायंकाळी राज्य परिवहन अधिकाऱ्यांनी सदर वाहनाची तपासणी केली असून त्यांनी अहवाल दिल्यावर पुढील कारवाई केली जाणार असल्याची माहिती तपास अधिकारी पी एस I Chhaya Patil यांनी दिली.